माझ्या बांधवांनो, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या अनुषंगाने भारत शासनाचा, खास करून आदरणीय मोदी साहेबांचं म्हणणं आहे की आत्मनिर्भर भारत व्हायला पाहिजे आणि ह्याच्यासाठी शिक्षण पद्धती ही प्रभावी पाहिजे. मग माझ्यासारख्यांना प्रश्न पडतो की आतापर्यंत जी शिक्षण पद्धती होती, आपण देत आहोत, ती प्रभावी नव्हती का? तर शासनाचंही त्याच्यावर असं उत्तर आहे की ती शिक्षण पद्धती देखील प्रभावी होती आणि त्या शिक्षण पद्धतीच्या बळावरती आपण जगामध्ये, विश्वामध्ये नाव कमवलेलं आहे. या भारताचं नेतृत्व तिथं आपण सिद्ध केलेलं आहे. परंतु काळानुसार जर कधी आपल्याला टिकायचं असेल, या विश्वाचं जर कधी नेतृत्व करायचं असेल, तर काही प्रमाणामध्ये का असेना शिक्षण पद्धतीमध्ये बदल करणं गरजेचं आहे. म्हणजे भारत शासनाने, महाराष्ट्र शासनाने देखील काही गोष्टी मान्य केलेल्या आहे की आपल्यामध्ये देखील काही कमी आहे. आणि म्हणून है बेगुनाह तो होने से कुछ नहीं होगा, सबब तलाश करो रोने से कुछ नहीं होगा. है बेगुनाह तो होने से कुछ नहीं होगा, सबब तलाश करो रोने से कुछ नहीं होगा. आणि माझे बांधवानो, तुम्हें दिल का पैगाम देना गलत है, कहानी को अब नाम देना गलत है, हम ही खुद है हमारे उन्नति के कातिल, ये जमाने को इल्जाम देना गलत है. काही काही गोष्टी जर आपल्यामध्ये कमी राहिल्या असतील तर हे आपण मान्य केलेलं आहे, महाराष्ट्र शासनाने मान्य केलेले, भारत शासनाने मान्य केलेलं आहे. आणि मग भारत शासन, महाराष्ट्र शासन काय म्हणतंय आता या शिक्षण पद्धतीच्या माध्यमातून? जर कधी आपल्याला भारत देशाचं नेतृत्व या जगामध्ये सिद्ध करायचं असेल तर सर्वप्रथम आम्ही शिकवू तेव्हाच मुलं शिकतील ही संकल्पना दूर करा आणि मुलांना शिकते करा. मुलं शिकू शकतात हा संदेश समाजामध्ये जाऊ द्या, मुलांमध्ये तो जाऊ द्या आणि त्यांच्या माध्यमातून अधिकाधिक ज्ञान ग्रहण त्यांना करू द्या. आणि म्हणून या प्रशिक्षणाच्या माध्यमातून नवीन संकल्पना मी घेतली. आतापर्यंत माझी धारणा तशी होती की मी शिकवेन तेव्हाच मुलं शिकतील, परंतु मुलांनी स्वतःहून सिद्ध केलेलं आहे. आपल्या घरातली मुलं असेल, शाळेतली मुलं असेल, युट्यूबचा वापर करून म्हणा, टीव्हीचा वापर करून म्हणा, किंवा आपण जर कधी त्यांना एखादी सूचना दिली, फॉर एक्झाम्पल म्हणून म्हणतो, आपण जर त्यांना म्हटलं की इंग्रजीचे बाराखडी 2 दिवसामध्ये, 4 दिवसामध्ये पाठांतर करून या, आपण तर घरी जात नाही शिकवायला, तरी देखील कमीत कमी 50 ते 60% पोरं स्वतःहून अभ्यास करून इंग्रजीची बाराखडी पाठ करतात. याचा अर्थ काय की खरोखर जे गव्हर्नमेंट म्हणतंय, जी पॉलिसी म्हणते 2020 ची की मुलं शिकू शकतात, ती संकल्पना आपण मान्य करायला पाहिजे. आणि
मान्य केलं.
Patil sir, Patil sir, Patil sir, हर घड़ी चश्मे खरीदार में रहने के लिए हुनर चाहिए बाजार में रहने के लिए. हर घड़ी चश्मे खरीदार में रहने के लिए कुछ हुनर चाहिए बाजार में रहने के लिए. कसं राहतं सर, कसं राहतं सर, आपण जे प्रत्यक्ष कधी कधी बोलतो ना, तर एक शंका निरसनासाठी म्हणा किंवा समोरच्याला एक अंदाज घेण्यासाठी म्हणा, असं काही नसतं की आपण बोललो म्हणजे त्याप्रमाणेच आपण झालोच. कधी कधी वातावरण निर्मितीसाठी म्हणा आणि कधी कधी हिरोगिरी करण्यासाठी म्हणा. है की नाही सर? का सर? तर मॅडम, तुम्हाला मी जरी काही प्रश्न विचारले असतील, माझ्या शिक्षक बांधवांना जरी काही त्रास झाला असेल, तरी मी तर म्हणेन की खता हमारी माफ करना.
क्या बात है! Yes, yes.
कि दूध के हम धुले नहीं है, किसी के बातों में आ गए थे, वरना दिल के हम बुरे नहीं है.
छान, छान. क्या बात है!
Very nice.
सरजी, मी काही एवढा हुशार नाही किंवा तुम्ही काही एवढे कमी नाही, परंतु खरोखर काही काही मुद्दे, काही काही गोष्टी आपण या प्रशिक्षणातून घेतलेल्या आहे. मॅडमजी, खरोखर ही संकल्पना आणि सर, SLN सर्वप्रथम विद्यार्थ्यांचा भाषा साक्षरता विकास, अंकीय साक्षरता विकास करायचा आहे, ही संकल्पना आपण घेतली. त्या इयत्तेमध्ये तो कोणत्या अध्ययन निष्पत्तीवरती आहे ते आपल्याला पडताळणा करेल, हे मी इथं शिकलो. आणि त्याच्यानंतर 21व्या शतकाला जर त्याला सामोरं जायचं असेल तर त्याच्याकडे ती कौशल्य असायला पाहिजे. ह्याच्यासाठी माझा प्रयत्न काय असेल हे मी इथं शिकलो. आणि मला स्वतःला बदलायचं आहे की माझी जी धारणा आतापर्यंत होती त्या धारणेला मागे पाडून काळानुसार जर मला चालायचं असेल आणि जर कधी गव्हर्नमेंटनी केलेली अपेक्षा पूर्ण करायची असेल, महाराष्ट्र शासन असो, भारत शासन असो, त्यांची प्रत्येकाची एकच इच्छा आहे, जर कधी या भारत देशाला जगाचं नेतृत्व करायसाठी जर सिद्ध करायचं असेल तर त्याच्यासाठी महत्वाचा घटक म्हणून शिक्षक बांधव आहे, शासनाचं म्हणणं आहे. आणि जर त्यांचा एवढा मोठा आपल्यावर विश्वास असेल तर आपल्या जुन्या संकल्पना, आपल्या जुन्या ज्या धारणा आहे त्याला मागे का पाडू नये आपण? बरोबर की नाही सर? आणि म्हणून या प्रशिक्षणाच्या माध्यमातून अशा बऱ्याचशा गोष्टी सांगता येतील, परंतु तरीही ज्या संकल्पना मी घेतल्या आहे आणि म्हणून त्या संकल्पनाचा आधार घेऊन आणि या प्रशिक्षणाचा एक सार म्हणून मी फक्त चार ओळी सांगेल आणि मी काय घेतलंय, मी कशा पद्धतीने वाटचाल करतोय, याच्या संदर्भामध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करून बसून जाईल की असं म्हणेल की जहां से तेज हवाओं का आना जाना है, नतीजा कुछ भी हो वहीं पर दिया जलाना है. और समाज वालों, बेवजह जवाब कंटिन्यू कंटिन्यू. गव्हर्नमेंट वालों पण चालतं आपल्याला, गव्हर्नमेंट वालों पण चालतं आपल्याला. समाज वालों, गवर्नमेंट वालों, बेवजह हमें खामियां ना देखो, हमें गैरों के नहीं, बच्चों का भविष्य बनाना देखो. पुन्हा एकदा मी सर्वांचा आभार व्यक्त करतो.
एक बार और हो जाए.
धन्यवाद.